खासदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते संगणक कक्षाचे उद्घाटन. Virar पश्चिम येथील सेंट जोसेफ कला व वाणिज्य महाविद्यालय, सतपाळा महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार तेवीस चोवीस तसेच पारितोषिक वितरण सोहळा व संगणक कक्ष उद्घाटन कार्यक्रम Palghar जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख पाहुणे विभागीय महासंचालक संजय जगताप, विशेष सन्माननीय जॉन रुमाव यांच्या उपस्थितीत दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी संपन्न झाला. सेंट जोसेफ कॉलेजमधील विद्यार्थी यांना शैक्षणिकदृष्ट्या सबळ करण्यासाठी तसेच अत्याधुनिक युगातील सुसज्ज असे एकूण चाळीस संगणक Palghar जिल्ह्याचे खासदार राजेंद्र गावित यांनी आपल्या खासदार निधीतून उपलब्ध करून दिलेले आहेत. सदर संगणक कक्षाचे उद्घाटन खासदार राजेंद्र गावित यांच्या हस्ते दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी करण्यात आले. आधुनिक शिक्षण प्रणालीमध्ये संगणकाचे विशेष महत्त्व व विद्यार्थ्यांना संगणक हाताळण्यासाठी मदत व्हावी याच उद्देशाने सदर संगणक उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत, असे खासदार यांनी बोलताना सांगितले. विद्यार्थ्यांना शैक्षणिक ज्ञान घेताना संगणक हाताळता येणार असल्याने विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची अधिक आवड निर्माण होण्यास मदत होईल. आजचे युग आधुनिक तंत्रज्ञानाचे आहे. याकडे वाटचाल करीत असताना विद्यार्थ्यांना देखील शालेय स्तरावर संगणकीय ज्ञान मिळणे गरजेचे आहे, हे ओळखून त्यांनी संगणक दिल्याने खासदार यांचे समस्त शिक्षकांनी आभार मानले.